श्री स्वामी समर्थ. आजकाल आपल्याला एक असा प्रश्न पडतो की आपल्या जीवनातले दुःख का संपत नाही? आपण खूप प्रयत्न करतो, अनेक प्रयत्न करतो, पण आपल्या जीवनातले दुःख संपायचं नाव घेत नाही. एक दुःख संपलं, एक समस्या संपली की दुसरी समस्या आपल्या जीवनामध्ये हजर राहते आणि आपण व्याकुळ होऊन जातो आणि आपण खूप त्रस्त होऊन जातो, खूप चिंतित होतो ह्या सर्व गोष्टींना घेऊन. आणि आपल्याला हवं असतं समाधान, सुखाचं जीवन, शांतीचं जीवन. आणि मग आपल्याला कोणीतरी सांगतं की स्वामीकडे गेल्यानंतर सर्व दुःख दूर होतात, सर्व कं-, संकट दूर होतात, सर्व पीडा दूर होते, सर्व समस्या दूर होतात. स्वामींची कृपा झाली की जीवनामध्ये भरभराट होते, स्वामींची कृपा झाली की धनप्राप्ती होते, स्वामींची कृपा झाली की सर्व संपत्ती, ऐश्वर, सुख सुविधा भेटतात. आणि आपण स्वामीकडे येतो. कशाला येतो आपण स्वामीकडे? आपल्या समस्या संपवण्यासाठी, आपल्या जीवनातले दुःख दूर करण्यासाठी. म्हणजे आपल्या पायामध्ये काटा मोडलेला आहे तो काढून घेण्यासाठी आपण येतो स्वामीकडे. जसं बस स्टॉपवरती किंवा एखाद्या रेल्वे स्टेशनवरती जसं बसलेलं असतात, कानात मळ काढणारे लोक असतात, पायात काटा मोडलेला असेल तर काढून देणारे लोक बसलेले असतात. त्या पद्धतीने स्वामी ते आहेत का? एकदा विचार करा. तुम्ही अगदी मतलबीपणानं जरी स्वामीकडे आलेला असाल तर स्वामी तुम्हाला उचलून हृदयाला लावून घेतात आपल्या. स्वामी तुम्हाला आपलंसं करून घेतात. का? कारण Swami aai आहे. आईच नाहीत, स्वामी एक ब्रह्मनिष्ठ संत आहेत, एक आत्मानंदी संत आहेत, एक तत्वज्ञ संत आहेत, एक श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ सद्गुरू आहे, एक आत्मज्ञानी संत आहेत, एक आत्मसाक्षात्कारी महापुरुष आहेत स्वामी. हे आपण समजून घ्यायला तयार नाही. स्वामींना आपण एवढंच समजलेलं आहे की स्वामी आपल्यावरती कृपा केली की आपलं दुःख दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर, समृद्धी येते. हो, येते, नक्की येते. पण ते टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही स्वामींचं ज्ञान धारण करणं गरजेचं आहे. स्वामींचा उपदेश, स्वामींची शिकवण धारण करणं गरजेचं आहे. स्वामींनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने चालणं गरजेचं आहे. स्वामींना जे अपेक्षित आहे ते तुम्ही करणं गरजेचं आहे. सर्वांची एक अशी धारणा आहे की आपण स्वामीकडे गेल्यानंतर आपल्या समस्या संपून जातात. हो, संपतात समस्या, सर्व समस्या संपून जातात. पण जर तुम्ही स्वामींचा हात सोडून दिलात परत, तर त्या सर्व समस्या डबल होऊन तुमच्या जीवनामध्ये येतात, दुप्पट होऊन तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करतात.
तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही स्वामीशी जुळला आहात म्हणजे फक्त समस्या मिटवण्यासाठी जुळला आहात? नाही, स्वामींची इच्छा होती म्हणून तुम्ही स्वामीकडे आलेला आहात. स्वामींची इच्छा होती की तुमचं कल्याण करायचं आहे. स्वामींची इच्छा आहे की तुम्हाला त्या मनुष्य जन्माच्या अंतिम लक्ष्यापर्यंत नेऊन पोचवायचं आहे, म्हणून तुम्ही स्वामीकडे आलेला आहात. स्वामींची अशी इच्छा आहे की याच जन्मामध्ये तुमचं पूर्ण कल्याण व्हायला पाहिजे, परत चौऱ्याऐंशी लक्ष योन्यामध्ये तुम्ही भरकटत राहायला नाही पाहिजे. स्वामींना अपेक्षित आहे की तुम्ही आत्मज्ञानाकडे वळावं. स्वामींना अपेक्षित आहे की तुम्ही आत्मबोधाकडे वळावं. स्वामींना अपेक्षित आहे की तुम्ही आपलं कल्याण करून घ्यावं. स्वामींना अपेक्षित आहे की तुम्ही आपलं आत्मकल्याण करून घ्यावं. आणि एवढ्यासाठीच स्वामींनी आपल्याला निवडलं, आपल्या जीवनामध्ये दुःख घातली, आपल्या जीवनामध्ये समस्या घातल्या आणि आपल्याकडं बोलावून घेतलं आणि तुम्ही त्या समस्या मिटवण्यासाठी स्वामीकडे गेला. ही स्वामींची इच्छा आहे. आणि स्वामींना हे अपेक्षित आहे की हा दुःख मिटवण्यासाठी जरी माझी साधना, उपासना, सेवा सुरू करत असेल तर एक दिवशी याला हळूहळू भक्तीची गोडी लागेल आणि हळूहळू भक्ती करत करत त्याच्या हृदयामध्ये ज्ञानाचा प्रकाश निर्माण होईल एक ना एक दिवस, आणि तो आत्मबोधाकडं, आत्मज्ञानाकडं, आत्मसुखाकडं प्रवास करायला सुरुवात करेल. पण आपण तिकडे लक्ष द्यायला तयार नाही. आपल्याला काय पाहिजे? फक्त आपल्या समस्या मिटवायच्या आहेत. तुम्हाला एकच गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की आज जी समस्या तुम्ही स्वामीकडे घेऊन जात आहात ती समस्या सहा महिन्यानंतर तुमच्या जीवनामध्ये राहणार नाही. ना तिचं मूल्य राहणार आहे, ना त्या गोष्टीचं तुम्हाला दुःख राहणार आहे, ना तणाव राहणार आहे, ना टेन्शन राहणार आहे, ना चिंता राहणार आहे. शून्य होऊन जाणार आहे ती चिंता तुमच्यासाठी. ती समस्या आणि त्या समस्येमुळे जेवढं काही तुम्ही त्रास सहन करता त्या सर्व गोष्टी शून्य होऊन जाणार आहे तुमच्यासाठी. आणि आज तुमच्या जीवनामध्ये दुसरीच काहीतरी समस्या असणार आहे. समस्या ह्या चालत राहतात, पण स्वामी कृपेने समस्या अवश्य मिटतात. पण एक गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे की स्वामी कृपेने समस्या मिटल्यानंतर आपण काय करायचं आहे पुढं. आणि आपल्या जीवनातल्या समस्या मिटल्यानंतर आपलं कर्तव्य आहे की स्वामींनी जो मार्ग दाखवलेला आहे, स्वामींची जी इच्छा आहे त्या इच्छेनुसार आपली साधना आपण करत राहणं, आत्मबोधाकडं, आत्मज्ञानाकडं प्रवास करणं, आपली साधना उपासना नित्यनेमानं चालू ठेवणं. आणि ह्या जर गोष्टी आपण करत नसू तर स्वामींची केलेली भक्ती फक्त कामापुरती झाली, मतलबीपणाची झाली. आणि असा मतलबीपणा घेऊन जर आपण स्वामींची भक्ती करत असू तर आपल्या जीवनातले दुःख कधीच दूर होणार नाहीत, आपल्या जीवनातल्या समस्या कधीही संपणार नाहीत आणि उलट स्वामींची कृपाही तुमच्यावरची कमी होत जाईल आणि तुमची गणना फक्त एका मतलबी भक्तामध्ये होईल. आणि आपल्याला ते होऊ द्यायचं नाही. आपल्याला स्वामींचं निस्सीम भक्त बनायचं आहे, निस्सीम सेवा करायची आहे, निस्सीम भक्ती करायची आहे स्वामींची. आणि स्वामी आपल्याला जे देऊ इच्छितात ते आपल्याला एका दिवशी घ्यायचं आहे. आपण जे मागतोय ते स्वामींनी प्रत्येक वेळेस द्यायला पाहिजे असं नसतं ना. कधीतरी आपण आपण पण समजून घेणं आवश्यक आहे स्वामींना की स्वामींना आपल्याला काहीतरी द्यायचं, ते आपण पण घेऊ, ते आपण कधीतरी घेऊया.
स्वामींना जे काही द्यायचंय ते पण कधी घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि अशा प्रकारे आपण ज्यावेळेस स्वामींच्या भावना समजून घेतो, आपली आई म्हणतो ना स्वामींना आपण, तर आईच्या काय भावना आहेत, आईला काय आहे, तिच्या मनात काय आहे ते समजून घेणं आपलं कर्तव्य आहे ना. हां, तर आपण समजून घ्यायचं की स्वामींना काय द्यायचं आहे, स्वामी काय आपल्याला देऊ इच्छितात ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे ज्यावेळेस आपण करायला सुरुवात करतो आणि स्वामींना जे द्यायचं आहे ते घेण्यासाठी ज्यावेळेस आपण आपले हात पुढे करतो त्यावेळेस आपली भक्ती निस्सीम भक्ती होते, त्यावेळेस आपली भक्ती अनन्य भक्ती होते आणि आपण स्वामींच्या ज्ञानी भक्तामध्ये गणलं जातो आणि तिथून सुरुवात होते आपल्या आत्मनिवेदन भक्तीला. तर मला सर्व स्वामी भक्तांना, श्री दत्त उपासकांना, दत्त भक्तांना, सर्व साधकांना, उपासकांना, भक्तांना एक गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की संत तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये सांगितलेलं आहे, त्या उक्तीप्रमाणे एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, त्या पद्धतीनं आपण एकमेकाला सहाय्य करूया. तुम्हीही साधक आहात, मीही साधक आहे. माझ्याकडे जे अनुभव आहेत, मी जो प्रवास केलेला आहे, माझ्याकडे जे शास्त्राच्या गोष्टी आहेत, शास्त्राचं ज्ञान आहे, स्वामी कृपेने ज्या काही गोष्टी मला प्राप्त झालेल्या आहेत, श्री दत्तगुरूंच्या कृपेने ज्या काही गोष्टी मला प्राप्त झालेल्या आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करेन आणि त्या सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या साधनेमध्ये, उपासनेमध्ये, तुमच्या भक्तीमध्ये समाविष्ट करून तुमची भक्ती, साधना, उपासना दिव्य बनवा. गुरुकृपा ही केवलम शिष्यस्य परममंगलम असं सांगितलेलं आहे. त्यामुळं सर्वांना एक विनंती आहे माझी की गुरुकृपा मिळवण्यासाठी, स्वामी कृपा मिळवण्यासाठी आपण पात्र होऊया. त्यातच आपलं परम कल्याण होणार आहे, त्यातच आपलं परम मंगल आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.